ज्ञानेंद्रिय पंचकाचे व्याख्यान. श्रोत्रिय म्हणजे कान, याची देवता दिशा आहे. याच्या योगाने शब्द ऐकू येतो. आता हा पण विषय काल झाला, पण आता डबल घेऊ. या वाचून मनुष्य बहिरा असतो, म्हणजे त्यास ऐकू येत नाही. जर त्याला दिशा नावाची देवता नसन त्या स्रोतामध्ये, तर जीव त्या वाचून बहिरा राहील, कारण की त्याला शब्दच ऐकू येणार नाही. म्हणून ती देवता किती महत्त्वाची आहे. त्वग इंद्रिय, याची देवता वायू आहे. या इंद्रियाच्या योगाने मनुष्य शीत, उष्ण, कोमल किंवा कठीण असे स्पर्श समजतात समजल्या जातात, ते समजणार नाही. मग त्या वाचून त्याला ते ज्ञान होणार नाही जीवाला. चक्षुर इंद्रिय, याची देवता सूर्य आहे. याच्या योगाने नाना प्रकारची रूपे मनुष्य पाहतो. याच्या वाचून मनुष्य आंधळा असतो. काय आता जर डोळा आहे आणि त्या डोळ्याच्या ठिकाणी जर सूर्यदेवता नसेल तर जीव आंधळा आहे असं समजावा. मग त्या जीवाला कुठलंही रूपाचं ज्ञान होणार नाही. आता जे जिव्हे इंद्रिय, जिव्हे इंद्रिय याची देवता वरुण आहे. जिव्हा इंद्रियाची देवता वरुण आहे. ह्या इंद्रियाच्या योगाने खारट, आंबट, गोड इत्यादी षडरस मनुष्यात जाणता येतात. या वाचून ते जाणता येणार नाही. मग इंद्रिय असणं गरजेचे जितकं आहे तितकीच त्याची देवता सुद्धा गरजेची आहे. म्हणून त्या त्या इंद्रियाला त्या त्या देवतेचं अधिष्ठान पाहिजे. आणि मग कोणत्या इंद्रियाच्या देवतेचं कोणतं अधिष्ठान आहे हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. मग त्याच्या अधिष्ठाना वाचून ते कार्य होत नाही. घ्राण इंद्रिय याची देवता अश्विनी कुमार आहे. याच्या योगाने जीवास सुगंध दुर्गंध समजतात. या वाचून ते समजवयाचे नाहीत. या पाचही ज्ञानेंद्रियांना तू ओळखतोस, त्यामुळे हे हीच तू नाहीस, तू या सर्वांचा साक्षी आहेस असं आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि सांगताना प्रत्येक वाक्य हे ज्यांच्यामध्ये घडतं त्यांना ते कळत नाही. ते कळवून देण्याचं सामर्थ्य त्यांच्याकडं आहे, पण त्यांना कळत नाही. ते कळण्याची शक्ती कोणाची आहे तर ती जीवाची आहे. म्हणून जीव त्याचा साक्षी आहे. हम्म, जीव ते इंद्रिय बी नाही, जीव ते विषय बी नाही, तर जीव तो साक्षी आहे असं आपल्याला ठामपणे निश्चित निवडता आलं पाहिजे, वेगळं वेगळं समजलं पाहिजे. आता कर्म इंद्रियाचे पंचकाचे व्याख्यान. कन कर्म इंद्रिय पंचकाचे व्याख्यान.
वाघ इंद्रिय याची देवता अग्नी आहे. यामुळे जीवास शब्द बोलता येतो. या वाचून तो मुक्का असतो. जर आपल्याला मुख आहे, दिसायला छान आहे मुख, पण जर त्या मुखात अग्निदेवता नसेल तर त्या मुखात शब्द उच्चार होत नाही, शब्द प्रगट होत नाही. म्हणून आपल्या.